मित्रांनो, प्रेमी युगलांना प्रेमालाप करण्यासाठी 250 ते 300 रुपये तासाप्रमाणे केबिन उपलब्ध करून देणाऱ्या कठोरा मार्गावरील एका कॅफेवर पोलीस आयुक्तांच्या विशेष पथकाने धाड टाकली. या कार्यवाहीत 5 प्रेमी युगलांना अश्लील चाळे करताना रंगेहात पकडण्यात आले. ही कार्यवाही 15 मार्च रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास करण्यात आली. मित्रांनो, अमरावती शहरातील मोर्शी रोड, कठोरा रोड, चुनाभट्टी, राजापेठ, साईनगर अशा भागातील काही कॅफेमध्ये देखील तसाच धिंगाणा सुरू आहे. मित्रांनो, कठोरा मार्गावर frozen delight ice cream parlour व कॅफे आहे. या कॅफेमध्ये प्रेमी युगलांसाठी 12 केबिनची व्यवस्था करण्यात आली आहे. 250 ते 300 रुपये तासाप्रमाणे या केबिन उपलब्ध होतात. याबाबत पोलीस आयुक्तांच्या विशेष पथकाला माहिती मिळाली होती. मित्रांनो, या माहितीच्या आधारावर विशेष पथकाने महिला सेलसह या कॅफेवर शुक्रवारी दुपारी धाड टाकली. प्रेमी युगलांसह कॅफे मालक दीप वितोंडे याला ताब्यात घेऊन गाडगेनगर ठाण्यात नेले. ही कार्यवाही महिला सेलच्या PI रेखा लोंढे, विशेष शाखेचे API निरीक्षक महेंद्र इंगळे यांच्या पथकाने केली. मित्रांनो, अमरावती शहरातील कॅफेसारख्या प्रतिष्ठानांना महानगरपालिकेतील बाजार परवाना विभागातून परवाना घ्यावा लागतो. कॅफेमध्ये प्रेमी युगलांवर कार्यवाही केली की ठाणेदारांकडून त्या प्रतिष्ठानांचा परवाना रद्द करण्यात यावा असे पत्र दिले जाते. सन 2023 मध्ये अशा डझनभर कॅफेंवर कार्यवाही केली गेली. गाडगेनगरचे तत्कालीन ठाणेदार चोरमले, राजापेठचे ठाणेदार ठाकरे, कोल्हापुरी गेटचे पंकज तामटे यांच्यासह अन्य ठाणेदारांनी त्या कॅफेचा परवाना रद्द करण्याविषयी महानगरपालिकेला पत्र दिले. मात्र प्रत्यक्षात ही कार्यवाही महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाकडून झाली नाही. मित्रांनो, अमरावती शहरातील विशेषतः कॉलेजच्या आजूबाजूच्या परिसरातील कॅफेमध्ये चहा कॉफी पिण्यापेक्षा अनेक युगल हे एकांत शोधत असतात. त्याचा गैरफायदा घेत कॅबिनची सोय उपलब्ध करून दिली आहे. मोर्शी रोड, कठोरा रोड, शेगाव नाका रोड, सहकारनगर, राजापेठ, कोल्हापुरी गेट भागात यापूर्वी पोलिसांनी अनेक कॅफेंवर धाड घालत तरुण प्रेमी युगलांना पकडले होते. पंचवटी भागासमोर असलेल्या एका कॅफेमध्ये तर 500 ते 700 रुपये तासाप्रमाणे मोजून एका अल्पवयीन शाळेकरी मुलीवर अतिप्रसंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारच्या कॅफेचे जर महानगरपालिकेकडून परवाने रद्द होत नसेल तर नक्कीच ही एक चिंतेची बाब आहे व शहरात तसेच महानगरपालिका प्रशासनात चाललंय तरी काय हा प्रश्न नागरिकांमध्ये सध्या उपस्थित होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.